नहीं नहीं, इक्यावन करना.
मैं चल रहा हूँ ना खाली करने को, मैं चल रहा हूँ खाली करने को. ये बहुत से खाली करूंगा जब बोलने का मेरे को.
तू उधर जाके बोलेगा बारीक है, गिरका है, कुड़का है.
मैं अगर
त्याला वर चढवा नाही, ते वरती जाऊ दे ना त्याला.
वर जाऊन
फाइनल मैंने दादा तीन सौ एक मध्ये जो है ना पट्टी देना है मैं.
तीनशे एक मध्ये म्हणतोय खाली करायला.
पण एकवीस कर फायनल चल.
मैं तीन सौ इक्कीस, तीन सौ रुपये एक रुपये में तुमको एक रुपये भी नहीं कम करूंगा जो भी है खाली करना है.
काय करू, जाऊ का?
शंभर टक्के भाऊ.
मैं चल रहा हूँ ना खुद,
तीनशे एक मध्ये काय, तीनशे एकच ना?
नाही तर तुम्हाला येऊन भेटल.
मेरे को छोड़ना नहीं ना.
चालेल चालेल.
चलो
दोनों भी आके इनको मिलेंगे, उनका नंबर है मेरे पास.
गोल्टी कितनी है?
गोल्टी बीस है.
गोल्टी भाई देख देख के खाली करेंगे उधर, जैसी गोल्टी होगी वैसा माल.
गोल्टीचं काही नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस November दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज आवक बऱ्यापैकी इथपर्यंत आली. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताची आवक आवक आणि बाजारभाव काय चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून द्या आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, सगळे नवीन माल आहे दिंडोरी तालुक्यातले, त्याच्यामुळं बऱ्यापैकी यांना चांगले रेट मिळतात. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आता सरासरी काय बाजारभाव चालू आहे. आपण कांद्याचे पण व्हिडिओ चालू केले मित्रांनो, दुपारचे सत्रातले चार वाजाचे निलावाचे व्हिडिओ कांद्याचे टाकतो आपण, ते पण बघा मित्रांनो, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आता मंडीत सरासरी काय बाजारभाव निघाला. कुठला माल दादा?
मात्र
मातेरेवाडी. काय भाव मागितला आज?
सहाशे साडेचारशे मागितलं, सहाशे आपण सांगितलं.
सहाशे सहाशेच्या अपेक्षा साडेचारशेने मागितलं. ठीक आहे. व्हरायटी कोणती दादा?
पंधरा सतरा
पंधरा सतरा. कसं काय लेटमध्ये कसं काय झाली पंधरा सतरा?
स्टार्टिंग आहे, दुसरा
आत्ता चालू झालं का? ठीक आहे, चालेल सर. किती तारखेला लागवड होते या?
ही चार तारखेची
चार सप्टेंबर. शेठ नमस्कार, काय चालू आहे आजची काय मंडी?
नमस्कार सेठ, कैसे हो? बहुत बढ़िया सर। सर आज बढ़िया तो चांगला माल तो है ना, पाँच सौ सवा पाँच सौ है, साढ़े पाँच सौ तक भी है, लेकिन मीडियम चल रहा है चार सौ सवा चार सौ।
पाचशे सव्वा पाचशे. लोकल काय चालू आहे सरासरी? चारशे साडेचारशे. ठीक आहे ठीक आहे
और सब ठीक है ना? हाँ नहीं।
ठीक. काय भाव मागितलं का दादा आज?
यांनी मागितलं ना साडेचारशे.
साडेचारशेपर्यंत मागितलं. आपली काय अपेक्षा आहे?
आपली बाय अपेक्षा अशी की तिकडे जाऊन साडेचारशे लागायला.
त्या भावात रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा,
ठीक. काय निघाली सर आजची मंडी काय सरासरी?
आजची म्हणजे तीच चारशे ते पाचशे.
चारशे पाचशे
टॉपचे माल साडेपाचशे पर्यंत जायला पाहिजे, एकदम टॉपचे गोवा.
साडेपाचशेपर्यंत. गुवाहाटी माल. ठीक आहे चालेल. कुठला माल दादा आपला?
करंजगावचा.
करंजगाव. किती अजून किती दिवस चालले तिकडे प्लॉट?
अजून नवीन प्लॉट झाले काही चालू शाहूचे,
शाहूचे का? किती तारीख लागवड होते त्या?
ते नाही माहिती आता शेतकऱ्याचे, मी गाडीवाला.
हां ठीक आहे चालेल सर.
अडीच महिन्यापूर्वीची लागवड.
बरं बरं, धन्यवाद. कुठला माल दादा?
सोनजांब. का हो मागितला आज? इतक्यात आले का? ठीक. प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी अजून? व्हरायटी कोणती होती काकी? अरे मान. सेट काय चालू आहे? मंडी काय निघाली आज का हो? सेट
अजून बाजार नाही फुटले.
फुटलीच नाही. ठीक.
किती रान्ना काय भाव रे? हिसाब हिसाबा सांग रे, बेड बारीक माल आहे रे तो.
इतक्या इतक्यात तर मला असं कळालं का मंडीच अजून ओपन झाली नाही.
ओपन मंडी झालेली आहे इथून तुला मोकळं बोलतो. जे एक्सपोर्टवाले ना ते सहा साडेसहा घेऊन राहिले.
बांगलावाले.
हा मागल्यावाले, पण तिथं जाऊन शंभरला टोल आहे. मग हा एक संबंध
आता आपला माल बांगला राहिला का?
नाही, मग त्या हिशोबाने रेट सांगायला पाहिजे.
त्या हिशोबात माझा आहे बा. तुम्ही बोलले, मी दिलं नाही ना.
लाव साडेतीनशे
बारा.
साडेतीनशे लावतो चार.
कुठला माल दादा?
वणी खुर्द.
वणी खुर्द. काय भाव मागितला आज?
आज पाचशे चाळीस मागितलं.
पाचशे चाळीस पर्यंत मागितलं लोकलला ना?
लोकल.
आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला?
सहाशे रुपये.
सहाशे पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती?
अरे मग
आर्यमान. ठीक.
जाओ, सही है, खाली करो.
राजाबाईने मागितलं का?
हाँ,
ठीक.
क्या लगा बोल ना.
छह सौ रुपये बोला ना.
छे सौ बोला हो, छे सौ.
पाँच सौ इक्कीस रुपये ठीक है, जा खाली करो. फिर ऐसे निकलेगा पूरा.
पूरा ऐसा ऊपर चढ़ के देखिए, एक ही वक्कल है.
इकतीस लगा ले जा.
इकतीस मत कर.
साठ जाली.
पाँच सौ इकसठ का.
हाँ, सही है, जा.
सही सही में बोल रहा है, मेरे को उधर तुमने दे दिया था इसलिए बोल रहा
जा, सही है, जा. जा, सही है.
हूँ. सही नहीं बोला.
कुठला माल आहे काका? कुठला माल? उमराळ्याचा. ग्राफ्टिंग आहे का? योगी. ठीक.
पाच हजार रुपये.
पाचशे एक रुपये. मित्रांनो, सरासरीची साडेचारची मंडी तुम्ही बघू शकता. दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे, माल यायला सुरुवात झाली मित्रांनो. मंडी पण बऱ्यापैकी चालू झाली. पाच साडेपाच पर्यंतच्या मार्केट आता आपल्याला बघायला मिळालं मित्रांनो लोकल मालाला. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आताचा काय बाजारभाव चालू आहे, त्याच्यानुसार आपण अंदाज घेऊ मित्रांनो. चला अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू. पप्पू शेट, काय काय भाव मागितला?
साढ़े पाँच सौ.
साडेपाचशे रुपये.
हाँ, अब का नहीं है, भला नहीं है का साढ़े पाँच सौ में ले
ठीक. कुठला माल दादा? उमराळ्याचा. काय भाव मागितला आज?
जाय तू खाली कर.
साडेपाचशे मागून राहिले काय?
आपली काय अपेक्षा आहे?
यांचे तर साडेसातशे आहे.
साडेसातशे, साडेसहाशे.
हा,
ठीक.
यांना साडेसातशे देऊ राहिले, नाही जाऊ राहिले.
हा ना?
हा,
खाली
साडेसातशे दिल्या मग लगेच बंगला बांधू आपण दुसरा.
बरोबर आहे.
उमराला में कितना बंगला बांधेगा साले तू?
चालेल.
जितनी वाई थी उतना बंगला बांधना पड़ेगा.
काय निघाली काका मंडी, काय निघाली सरासरी?
मागनावाले तेच भाव मागत
मंडी साडेपाच.
साडेपाचशे पर्यंत हायस्ट चालू आहे का लोकलला?
हम्म.
ठीक. कुठला माल दादा? मावडी. काय भाव मागितला आज? चारशे एकाहत्तर मीडियमला. आपली काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे?
हा, तेच ना.
साडेपाचशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती दादा ही? कीर्तिमान.
तसाच दिसल तुला सगळा.
कुठला माल आहे काका? कुठलं आहे? पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
पाचशे रुपये मागू राहिले.
पाचशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे? काय भाव? साडेपाचशे पर्यंत. ठीक. व्हरायटी कोणती दादा?
अरे मग
अरे मग ठीक. आर एस काय भाव दिला? दिला का दादा? काय भाव दिला एक्सपोर्टला? ठीक.
पांडुर्ली.
पांढुर्ली. काय भाव मागितला आज? सहाशे पर्यंत. एक्सपोर्टला का लोकलला?
नाही, लोकल
दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आजची? साडेसहा पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट अजून किती दिवस चालतील तिकडे? पंधरा दिवस. व्हरायटी कोणती आपली?
अरे मग
अरे ठीक. कुठला माल आहे काका?
निळवंडी.
निळवंडी पाडा. काय भाव मागितला आज?
साडेचारशे.
साडेचारशे पर्यंत. मीडियमला दिला नाही का अजून?
नाही
काय अपेक्षा आजची?
एकसष्ट पर्यंत देऊ.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ. साडेपाच साडेचार पुढं.
साडेचार.
ठीक. प्लॉट आवरत आले का?
हलका माल, हलका माल आहे. हा.
ठीक.
नाही.
कुठला माल दादा? कुठला आहे?
दोडांबा.
धोडांब्याचा. काय भाव मागितला आज?
मागू राहील चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे मीडियमला ना?
हम्म.
दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आजची आपली?
चालेल पाय पाचशे रुपये.
साडेपाच पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
karannikhade.
karannikhade. मागचा काय भाव दिला थोडा?
मग काल दिला होता ना सव्वा चारशे रुपये.
सव्वा. हाच हाच माल ना?
मॅडम होता माल. हा, नाही, मॅडम होता याच्यात.
याच्यापेक्षा मीडियम होता.
मॅडम होता.
ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बरं?
आवरत आले यार.
व्हरायटी कोणती होती दादा आपली?
पस्तीस आणि आर्यमान.
क्राफ्टिंग साधी.
नाही. हो.
ठीक. कुठला माल आहे काका?
ओझर.
ओझरचा. काय भाव मागितला आज?
आत्ताच आलो आम्ही.
इतक्यात आले का?
हो.
काय अपेक्षा आहे आजचे?
अपेक्षा काय आता मीडियम आहे, चालेल पाहिजे चारशे रुपये खाली व्हायला पाहिजे.
चारशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे ते रेट. यांनी काय भाव मागितलं बघून?
आत्ताच आले ते.
हम नहीं है भाई, तीन रुपए से खाली, तीन सौ रुपए से खाली कर सकते हैं बस,
तीन सौ रुपये में.
तर तिकडे जाऊन कमी करतो ना मग.
खाली कर सकते हैं। नहीं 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 नहीं, मैं चल रहा हूँ ना बैठ के।
कॅश पेमेंट इधर दो ना हमको.
हम्म.
क्या मैं तीन सौ लिख के दे रहा हूँ, तीन सौ पट्टी दूंगा ना, बोल रहा हूँ ना उसके सामने, मार्केट कैमरे के सामने।
हाँ, तीन सौ इक्यावन लिखो, तीन सौ इक्यावन लिखो, उधर जाके ती उधर जाके तीन सौ होगा.
हम्म तीन सौ इक्यावन, सुनो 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 सुनो, तीन सौ इक्यावन इधर लिखता हूँ, पट्टी तीन सौ की दूंगा, बोलो।
हाँ, तीन सौ इक्यावन लिखोगे वापिस.
तो म्हणतो इकडं तीनशे एकावन्न लावून देईल, तिकडे तीनशे खाली करेल.
मैं इस मारे तुमको इधर ही बोल रहा हूँ, उधर लड़ने से अच्छा।
लेकिन ये बारीक माल है, हाँ?
सुनो, हाँ बारीक मार ले, सुनो सुनो, उधर लड़ने से अच्छा इधर लड़ इधर लड़ लेने का.
इधर लड़ने का नहीं, उधर भी लड़ सकते, कोई दिक्कत नहीं.
नहीं नहीं, कहने का मतलब मेरा यही है, उधर लड़ने से पहले इधर लड़ लो अच्छा.
वही बात सही ना, इधर भाव टिक टिक से किया तो कुछ नहीं प्रॉब्लेम.
जली
बीस.
गोल्टी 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 घेऊन टाक, जागेवर कान करून टाक.
नहीं नहीं, एक्कावन करा ना.
मैं चल रहा हूँ ना खाली करने को, मैं चल रहा हूँ खाली करने को.
एक्कावन्न, एक्कावन्न, एक्कावन्न.
ये बहुत से नहीं खाली करूंगा जब बोलने का मेरे को.
तू उधर जाके बोलेगा बारीक है, किडका है, कुड़का है.
मैं अगर कुछ बोलूं
त्याला वर चढवा नाही, ते वरती जाऊ दे ना त्याला.
वर जाऊन पाहिजे
पाहिले मैंने दादा तीन सौ एक मध्ये जो है ना पट्टी देना है मैं.
तीनशे एक मध्ये म्हणतोय खाली करायला.
पण एकवीस कर फायनल चल.
मैं तीन सौ इक्कीस तीन सौ रुपये एक रुपये में तुमको एक रुपये भी नहीं कम करूंगा, जो भी है खाली करना है.
काय करू, जाऊ का?
शंभर टक्के भाऊ.
मैं चल रहा हूँ ना खुद,
तीनशे एक मध्ये काय, तीनशे एकच ना?
नाही तर तुम्हाला येऊन भेटल.
मेरे को छोड़ने का नहीं ना.
चालेल चालेल.
चलो
दोनों भी आके इनको मिलेंगे, उनका नंबर है मेरे पास.
गोल्टी कितनी है?
बोलते बीस है.
गोल्टी भाई देख देख के खाली करेंगे उधर, जैसी गोल्टी होगी वैसा माल. चलो भाई
दो
गोल्टीचं काही नाही.
लाओ.
सौ से होगी ना, दो सौ से.
हम्म जैसा माल होगा वैसा खाली करेंगे. दो सौ वाला होगा तो दो सौ खाली करेंगे, डेढ़ सौ वाला होगा क्यों किशोर भाई.
ठीक, चालेल. शाबाश भाई, ऐसे काम करते जाओ. का कुठला माल आहे काका? शिंद बाहेर. काय भाव मागितला आज? मग दररोज आहे ना आम्ही.
त्यांचा धंदा आहे तो.
<laughs>
किती कॅरेट आहे?
नाही हो, चालू आहे ना. काय लावली यांनी? चारशे एकाहत्तर.
पक्का भाव.
बोला ना तुम्ही, बोला ना.
जाय दोन नंबर गल्लीत पहिला गाव आहे. लोकलला खाली का एक रुपये कमी नाही.
काय लावले?
जाय. साडेचारशे.
तुमची काय अपेक्षा आहे? साडेपाच पर्यंत जायला पाहिजे. ठीक. काय चालू आहे भाऊ सचिन भाऊ, मंडी काय चालू आहे सरासरी?
आज सुपर माल चालू आहे सहाशे रुपये, बाकी मीडियम माल चारशे, सव्वा चारशे साडे हां.
सहाशे गुवाहाटी का? ठीक.
बांगला गुवाहाटी पाचशे साठ सत्तर.
बोला, आपली काय अपेक्षा आहे, काय इच्छा आहे आपली?
पाचशे रुपयाला खाली तरी झाला.
पाचशे पर्यंत. ठीक. दिला का दादा?
हा, दिला ना भाऊ.
काय भाव दिला?
चारशे अकरा रुपये.
चारशे अकरा रुपये.
मीडियम माल.
ठीक.
घंटे.
<laughs> तर मित्रांनो, सरासरी जवळपास पावणे पाचचा टाइम आहे. मंडीची परिस्थिती बघू शकता, दोन लाईनीची आवक निम्म्यापर्यंत आहे. बाजारभावाचा अंदाज घेतला आपण, जवळपास बाजारभाव चालू आहे अं, साडेतीनशे रुपयापासून अं, बारीक मालाला आणि हायेस्ट आपल्याला सहाशे रुपयेपर्यंतच्या पावत्या गुवाहाटी मालाला, बांगला मालाला बघायला मिळाल्या. मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी पाचशे साडेपाचशे रुपये सुपर लोकल मालाला चालू आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.